नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शरीराला आतूनच नाही तर वरती स्किनवर आपल्याला ग्लो येण्यासाठी बीट किती छान फायदेशीर आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे, कारण मी याचे प्रयोग केलेले आहेत आणि खरंच खूप छान रिझल्ट येतो. तर बीट ना आपण खाण्यात समावेश करणं किती महत्त्वाचं आहे, ह्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढतो हे काही जणांना माहिती पण आहे, तरीही आपण बीटचा अजिबात वापर करत नाही. बीटमुळे हिमोग्लोबिन तर वाढतंच, पण ह्याच्यामुळे ताकदही मिळते आणि तुम्हाला माहिती आहे का, स्किनवर ग्लो येण्यासही मदत होते. तुम्ही 10-15 दिवस बीटचे ज्यूस किंवा बीट असंच खाऊन बघा, तुमचं स्किन अगदी ग्लोईंग दिसणार आहे, रेडसर तुमची स्किन दिसते, एकदम छान स्किन दिसायला लागते. आणि तसेच स्किनवर काही इश्यू असतील, जसे ब्लॅक स्पॉट असतील, परत व्हाईट हेड, ब्लॅक हेडचे काही गोष्टी असतील किंवा स्किन डल पडलेली असेल तर खरंच खूप खूप फायदेशीर आहे हे, तर नक्की ट्राय करून बघा. इथं मी मीडियम साईजचा एक बीट घेतलेला आहे, वरून त्याची स्किन काढून घ्यायची. स्किन तुम्ही पिलरनंही काढू शकता किंवा अशा पद्धतीने चाकूनही काढू शकता. आणि त्यानंतर आपल्याला ह्याचे मोठे मोठे पीस करून घ्यायचे आहेत. आता बीट खाण्याचे तर खूप वेज आहेत, खूप पदार्थ आहेत, तर मी त्यातले आता तुमच्यासोबत 2 शेअर करणार आहे जे मी सध्या चालू केलेलं आहे. आणि weight loss मध्ये ना खरंच weight loss मध्येही तुम्ही हे पदार्थ खा, तुम्हाला खूप प्रचंड याचा फायदा जाणवेल. तर मी ते एक मीडियम साईजचा बीट घेतला आहे, जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि सेंदव मीठ 1/4 टीस्पून इतकं घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बीट ना थोडंसं कडक असतं, त्याच्यामुळे ना हे पूर्ण अगदी महिम असं बारीक होत नाही, जितकं पॉसिबल आहे तितकं बारीक करायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित ह्याला आपण एकदम स्मूथ असं याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बीटचे तुम्हाला कोणते पदार्थ आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे नवीन काही रेसिपी असेल तर तीही कमेंट करून सांगा. सोबतच माझ्या चॅनलवरती आतापर्यंत 3-4 व्हिडिओ बीटचे आलेले आहेत, तर तेही जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं बघू शकता बीटची छान स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे, पण बीट पूर्णपणे बारीक होत नाही. तर हे तुम्ही असंही पिऊ शकता, पण ना त्याची टेस्ट खरंच छान लागत नाही. जे मोठे मोठे त्याच्यात दाणे असतात ते अजिबात गिळले जात नाहीत. त्याच्यामुळे काय होतं, टेस्ट थोडीशी चांगली असेल की आपल्याला ते प्यायला काहीच वाटत नाही, पण टेस्ट चांगली नसेल तर पिण्याची इच्छा होत नाही आणि त्याच्यामुळेच मग गॅप पडत जातो की आता नको, नंतर करूया, नंतर पिऊया असं करत. तर त्याच्यामुळे हे थोडंसं टेस्टी वेने आणि हेल्दी वेने आपल्याला घ्यायचं आहे. तर ना जे मी बीट आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं त्याचं सर्व ज्यूस मी इथं काढून घेणार आहे.
तर याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडं पाणीही टाकू शकता, पण मी खूप जास्त पाणी वापरलेलं नाही, थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आणि जे हे राहिलेलं बीट असतं ना त्याचं काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. जितकं पॉसिबल असेल तितकं ज्यूस काढून घ्यायचा, खूप जास्तही नाही काढायचं, थोडंसं त्याच्यामध्ये राहू द्यायचं, कारण त्याचा आपण आता दुसरा पदार्थ बनवणार आहोत आणि मग तोही टेस्टी लागला पाहिजे आणि बीटची टेस्ट यायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचं. आता डायरेक्ट तुम्ही असं पिलत ना त्याची टेस्ट अजिबात चांगली लागणार नाहीच, पण तुम्ही याच्यामध्ये अजून एक हेल्दी इन्ग्रेडियंट ॲड करू शकता. आता थंडी आहे तर ना संत्रे भरपूर प्रमाणात मिळतात, स्वस्तही मिळतात, 100 रुपयाला 1.5-2 किलो संत्री आता मिळत आहेत. तर नक्की तुम्ही याचा फायदा करून घ्या, कारण ना एक महिना जरी तुम्ही हे ज्यूस पिला ना खरंच तुम्हाला म्हणजे इतका फरक जाणवेल की तुमचा स्वतःवर विश्वास बसणार नाही, इतका स्किनमध्ये फरक भेटतो याच्या. त्याच्यामुळे मी आता एक 15 दिवस झालं हे सुरूच केलेलं आहे आणि मला खरंच खूप छान वाटते आहे स्किन. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की चला तुमच्यासोबतही शेअर करूयात. तर इथं मी 2 संत्र्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे, तो आता आपल्याला या ज्यूसमध्ये मिक्स करायचा. तर हे जे ज्यूसचं आहे ना ज्यूस मेकर, त्याच्यातून पूर्ण रस खाली गाळला जात नाही, मग मी अशा पद्धतीने त्याला गाळून घेते आणि एक्स्ट्राचा जो कचरा होता तो काढून घ्यायचा. जर संत्री नसतील तर तुम्ही इथं लिंबूचाही ज्यूस वापरू शकता किंवा आवळा भेटतोय आता, आवळ्याचाही ज्यूस घालू शकता. काय आहे ना, बीट थोडासा गोडसर असतो, त्याची एक वेगळी टेस्ट असते आणि थोडासा त्याचा स्मेलही असतो, तो त्याला बॅलन्स करायचा असेल तर आपल्याला याच्यामध्ये आंबट गोष्ट घालणं आवश्यक आहे. आणि संत्रा, लिंबू आणि आवळा हे आपल्या स्किनसाठी तेही हेल्दी आहेत, खूप हेल्दी आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या हेअरलाही छान शाईन वगैरे येते, healthy hair होतात. तर तुम्ही इथं आवळा, संत्री किंवा लिंबू घालून हा ज्यूस एन्जॉय करू शकता. आणि ह्याच्यात आपण साखर टाकलेली नाही आहे, एक्स्ट्रा मीठ वगैरे टाकलं नाही आहे, त्यामुळे एकदम हेल्दी असं आपलं बीटचं ज्यूस तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी सांगते तर तुम्हाला सेकंड रेसिपी. सेकंड रेसिपीमध्ये आपण जो बीटचा राहिलेला वरचं जे मोठे मोठे दाणे राहिले होते ते काढले होते ना, ते घ्यायचे. त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर बारीक कट करून घालायची, सोबत इथं घालायचं आहे थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि पाणी लागेल तसं आपण ॲड करणारच आहे, पण आपण इथं आधी Besan ॲड करून घेऊया. तर इथं मी 4 चमचे Besan घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर जितकं हवं आहे तितकं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला परत करायचं आहे मिक्स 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 करायचं. आणि तुम्हाला weight loss करायचं असेल तर तुम्ही तो ज्यूस घेऊ शकता एक ग्लास. त्याच्यानंतर 2-3 तासांनी हा बीटचा मस्त असा चिला करून खायचा. कन्सिस्टन्सी तुम्ही इथे चेक करू शकता, मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे छान मौसूद असा आपला चिला बनतो. अजून एक बोनस टिप तुमच्यासोबत शेअर करते. असा भिडाचा तवा तुमच्याकडे असेल तर त्याला ना ग्रीस केल्याशिवाय आपण वापरला तर खाली डोसा चिटकतो, म्हणजे चिटकतोच. तर ग्रीस करण्यासाठी एक टिप म्हणजे इथं कांदा घ्यायचा आणि त्याने छान चोळून तेल पसरवायचं, म्हणजे तो आपला तवा नॉनस्टिक बनतो. तर हे आधी मी वापरायचे, पण हे मम्मी वगैरे वापरते म्हणून वापरायचे, पण मला याचा उपयोग अजिबात माहीत नव्हता. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण हा चिला पसरवून घ्यायचा. जाडजूड चिला केला आहे कारण मला मौसूद हवा आहे म्हणून. आणि छान झाकण लावून याला 2-3 मिनटं एका साईडने भाजू द्यायचं, त्याच्यानंतर आपण पलटवून घ्यायचं आहे. तर मी इथं मध्येच व्हिडिओ एडिट करायला घेतला होता आणि इथं माझा चिला थोडासा करपलेला आहे, पण मी तसाच खाणार आहे कारण थोडासाच करपलेला आहे, जास्त नाही करपला.
आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही बीटचा ज्यूस आणि बीटचा अशा पद्धतीचा चिला तुमच्या ब्रेकफास्टमध्ये ॲड करू शकता.
आणि तुम्ही लक्ष देऊन करा, म्हणजे अजिबात करपणार नाही, टेस्ट छान येते. तर इथे बघू शकता थोडासा मधून करपलेला आहे, पण it's okay. आणि त्याच्यानंतर आता मी माझ्या मुलीच्या आवडतं करणार आहे. तिला ना छान कुरकुरीत असा बीटचा डोसा आवडतो. ॲक्च्युली तिला बीट आधी आवडतच नव्हतं, पण ती आता खाते आवडीने, पण तिला कुरकुरीत असायला हवं. म्हणून मी काय करते, जे आपलं बीटचं बॅटर आपण बनवून घेतलं होतं ते थोडंसं पातळ करते आणि त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकते थोडंसं, त्याच्यामुळे थोडासा कुरकुरीत असा डोसा होतो. बॅटर छान असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. मस्त असे मध्ये मध्ये जाळे यायला लागलेत ना, तर आपला डोसा छान कुरकुरीत होतो पातळ जेव्हा आपण बॅटर टाकतो तेव्हा. तर आता इथं अजून एक टीप आहे तुमच्यासाठी. जेव्हा मी फर्स्ट डोसा केला, चिला केला, तेव्हा मी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं, पण इथं मी झाकण अजिबात ठेवणार नाही, कारण आपल्याला हा कुरकुरीत थोडासा कडक असा करायचा आहे. जेव्हा आपल्याला मऊसूद डोसा हवा असतो तेव्हा झाकण लावून शिजवायचं आणि जेव्हा कडक कुरकुरीत हवा असतो तेव्हा विदाऊट झाकण लावून शिजवायचं. तर दोन्ही बाजूनी एक 4 ते 5 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती ह्याला भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं कुरकुरीत असा आपला डोसा तयार होतो. अजून छान कुरकुरीत हवा असेल तर इथं तांदळाचं पीठ थोडं जास्त वापरायचं आणि मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. तिखट मुलं खात असतील तर थोडंसं तिखट ॲड करायचं आणि परत हे आपलं डोसा बनवून घ्यायचा. खूप टेस्टी लागतो. तर मुलांनाही असे टेस्टी पदार्थ करून देत जा आणि तुम्हीही टेस्टी खात जा, जेणेकरून तुमची हेल्थ आणि स्किन दोन्हीही छान राहतील. आणि weight loss करत असाल तर रोज एक ग्लास तो ज्यूस घ्यायचा, त्याच्यानंतर 2-3 तासांनी असा याचा चिला बनवायचा, एक वाटी दही घ्यायची आणि खायचं. याने पोटही भरतं आणि weight loss होण्यास मदत होते, कारण ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाणही जास्त आहे. सोबत हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, विटॅमिन वाढवण्यासाठी हे खूप हेल्दी आहे. सोबत बघा इथं गौरांशीला माझ्या खूप आवडतो डोसा. ती म्हणते मस्त झाला, टेस्टी झाला, मला बाहेर आणून दे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.